मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीपासून आक्रमक भूमिका घेतली असल्याचं पाहायला मिळतंय. इतकंच नाही तर ते सातत्यानं मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागतायत. यामुळे राजकीय वर्तुळात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देखील धस यांनी मुंडेंविरोधात पुरावे दिलेत. अशातच आज सुरेश धस हे पुन्हा एकदा अजित पवार यांची भेट घेणार होते, परंतु अजित पवारांनी त्यांची भेट नाकारल्याची माहिती समोर येतेय. या भेटीदरम्यान सुरेश धस हे अजित पवारांकडे दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करा अशी मागणी करणार होते. त्यांना अजित पवारांची वेळ मिळाली नसल्यानं ते बीडला निघून गेलेत. अजित पवार यांनी सध्या चौकशी समितीला फक्त दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाची जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. धनंजय मुंडे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असताना म्हणजेच दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस काळात सगळ्यात जास्त भ्रष्टाचार झाला असल्यानं त्याची चौकशी होणं गरजेचं आहे, म्हणून ते अजित पवार यांची भेट घेणार होते. मात्र अजित पवार यांनी सुरेश धस यांना वेळ दिला नाही. अजित पवारांनी पहिल्याच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये खंडणीखोरांना आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना ताकीद दिली होती. मग आता अजित पवार हे दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळातील चौकशीसाठी परवानगी देणार का, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. यावर सुरेश धस काय भूमिका घेतात हे देखील लवकरच स्पष्ट होईल. Bureau report, Maharashtra news twenty four.